या गोष्टीचं नाव आहे जांभळ. जांभळ. तर कोकणात ज्यांच्याकडे पुष्कळ गाई, म्हैशी, वासरं, बैल हे सगळे असतात, म्हणजे जास्त पशुधन असतं, हे सगळं पशुधन गोठ्यात बांधलेलं असतं. आणि आमच्याकडेही एक जवळजवळ एक 30-40 पशुधन होते, म्हणजे गुरं होती. तर साधारण काय करीत असत, उन्हाळ्याच्या दिवसात एप्रिल मेमध्ये त्यांना बाहेर बांधायचं गोठ्यातून, आणि बाहेर बांधायला एक टेम्पररी गोठा बनवायचा आणि तो गोठा बांबू, काठ्या, झावळा, म्हणजे माडाच्या झावळा, सुपारीच्या झावळा ह्यातून बनवलेला असे. आणि कशासाठी, तर फार जेव्हा गरम होत असतं तेव्हा त्या गुरांना पण जरा बाहेर बांधल्यावर, म्हणजे हवेवर मोकळ्या ह्याच्यात बांधल्यावर त्यांना जरा उकाडा कमी होतो आणि त्यांच्या अंगावर असलेल्या ज्या गोचिड्या म्हणून असतात त्या कमी होतात. आणि त्याचवेळी गोठ्याची देखभालसुद्धा करू शकतो, म्हणजे गोठ्यातली जमीन करून घेणं किंवा त्याला थोडं काहीतरी साफसफाई करणं जास्त, असं म्हणून 2 महिने गुरं गोठ्याच्या बाहेर कावणात बांधायची पद्धत असे. तसं आमच्याकडे कावण बनवलेलं होतं आणि कावणाला एक दरवाजा पण असायचा. तर त्या कावणाच्या दरवाजाला कवाडी म्हणतात. तर ती कवाडी पण होती आणि सगळी गुरं आमची रात्री तिथे बांधलेली होती. एक आमच्याकडे तेव्हा 10 बैल, 7-8 गाई, म्हैशी, वासरं, रेडे असं सगळं पशुधन होतं. आणि एक दिवस सकाळी जेव्हा माणसं उठली तेव्हा आणि दूध काढायला गेली सकाळी, तर दूध देणाऱ्या म्हैशी असत, गाई असत, त्यामुळे दूध काढायला गेली तर बघतात तो काय, त्या कावणाची कवाडी उघडी आणि कावणाच्या कवाडीच्या समोर जी गाय होती ती जमिनीवर गतप्राण होऊन पडलेली होती आणि तिच्या गळ्याला मोठी जखम झालेली होती, म्हणजे गळा कुणीतरी चावलेला होता आणि पाठीमागचा भाग खाल्लेला होता. आणि ही वाऱ्यासारखी बातमी जेव्हा ज्याने पहिल्यांदा बघितलं, दूध काढायला गेल्या होत्या बायका आणि आमच्याकडे असणारे कामगार वर्ग, गडी, तर त्यांनी बघितलं तर त्यांनी सगळीकडे ते सांगितलं की अरे असं असं झालं आहे. म्हणून सगळ्यांना ते समजलं की रात्री वाघ येऊन गेला, वाघाने ती कवाडी उघडली आणि कवाडीच्या आत येऊन पहिलीच तिथे समोर असलेल्या गायीवरती हल्ला करून तिच्या गळ्याचा घोट घेतला आणि गाय गतप्राण झाली आणि त्या गायीचा मागचा भाग थोडासा खाऊन वाघ निघून गेलेला होता. मग सबंध घरभर ती दुःखद बातमी समजली. सगळे लोक हळहळायला लागले. मी तेव्हा 1963 साल होतं, मी एक 4-5 वर्षाचा होतो आणि मी पण झोपेतून जेव्हा उठलो, तोंड धुतलं आणि मग लोक म्हणायला लागली की गाय वाघाने मारली गोठ्यात, गोठ्यात म्हणजे कावणात. तर मी पण बघायला धावत धावत गेलो. मी काहीही दूध घेतलं नाही, चहा घेतला नाही किंवा काहीही सकाळचं न घेता फक्त तोंड धुतलं, ब्रश केला आणि त्या कावणात धावत गेलो. कावणात धावत गेलो, बघितलं तर जांभळ हे त्या गाईचं नाव होतं. ती गाय गतप्राण होऊन पडलेली होती आणि तिच्या गळ्याचा कोट घेतलेला होता, अर्धी खाल्लेली होती. तर मी तिच्या गळ्याला घट्ट मिठी मारली आणि ओक्साबोक्शी रडायला लागलो आणि खूप वेळ रडत होतो. मग इकडे घरात मी जसं आधीच्या गोष्टीत पण सांगितलं, घरात आमच्याकडे 25-30 माणसं असायची. मग त्या माणसात शोधता शोधता ते म्हणाले, अरे प्रकाश कुठे दिसत नाही, प्रकाश कुठे गेला, सकाळी उठल्यापासून कुठे दिसला नाहीये. तर मग ते शोधता शोधता गोठ्यात गेले. तर गोठ्यात बघितलं तर प्रकाश हा गायीच्या मानेला मिठी मारून ओक्साबोक्शी रडत होता दुःखाने. म्हणजे इतकी माया आमची या गुरांवरती असायची आणि गुरं हेच आमचे सवंगडी होते, तेच आमचे मित्र होते आणि त्यांच्याबरोबरच आमचं सगळं बालपण गेलं. तर असा मी ओक्साबोक्शी रडणारा छोटा मुलगा, का तर गाईला वाघाने मारलं म्हणून. तर ही त्याची एक गोष्ट. पुढे काय झालं, वाघ एवढा घरासमोर येऊन गेला, कारण गोठा घराच्या समोरच होता, कावण तिथेच काढलेलं होतं. तर त्या कावणातून वाघ येऊन गाईला मारून गेला आणि घरातल्या कोणालाही समजलं नाही. आणि आता हा वाघ सौकेल म्हणून लोकांनी काय केलं, लोक म्हणाले की गाय जशी आहे तिथेच असू दे आणि तिला कोणीही हात लावू नका, तिला स्पर्श करू नका आता, आणि तशीच असू दे. रात्री वाघ निश्चित येईल, कारण वाघ काय करतात, वाघ पहिल्या दिवशी त्यांचं सावज मारतात, थोडंसं रक्त पितात, थोडंसं मांस खातात आणि दुसऱ्या दिवशी ते सावज खायला पुन्हा येतात. म्हणजे जास्त सावज ते शिळं अन्न खाऊन त्यांची भूक भागवत असतात. तर शिळं मांस हे वाघाला पसंत. जसं सिंह हा फक्त शिळं मांस खात नाही, ताजं मांसच खातो. वाघ मात्र शिळं मांस खातो, शिकार करतो आज आणि उद्या ते खातो. तर तसा वाघ येईल म्हणून मग सगळ्यांनी ठरवलं की अरे घराजवळ इतका वाघ येतो, सौकेल आता आणि सारखाच यायला लागेल.
म्हणून शेजारच्या गावात एक बरकंदार होते. बरकंदार म्हणजे ज्यांनी नवीन बंदूक घेतलेली होती आणि शिकारी उत्तम नेम असलेले मनुष्य होते, त्यांना बोलावण्यात आलं. ते म्हणाले, असा असा वाघ येणार आहे, गाय मारलेली आहे. ऑलरेडी 4-5 गावात सगळी बातमी गेलेली होती की कावणात येऊन वाघाने गाय मारली. ही सगळी मोठी न्यूज असते गावागावातून. तर असे ते बरकंदार बोलावले. त्यांनी ती नवीन बंदूक घेतलेली, जी इंडियात बनलेली नव्हती, बाहेर मला वाटतं जर्मनीमध्ये बनलेली होती, ती घेऊन आले आणि रात्री गोठ्याच्या माळ्यावर जाऊन बसले चुपचाप. माझे वडील म्हणजे आप्पा आणि बरकंदार आणि आणखीन 2-3 माणसं, आणि त्यांच्याकडे टॉर्च होत्या आणि गोठ्याच्या वरती जाऊन बसले चुपचाप. आणि गाय तशीच तिथे मेलेल्या अवस्थेत पडलेली होती, अर्धी खाल्लेली होती. आणि किर्र रात्र झाल्यावर रात्री 1-2 वाजता हळूहळू वाघ येण्याची चाहूल लागली. आणि आम्ही मात्र वाघाची वाट बघत होतो घरात चुपचाप, घाबरलेल्या स्थितीत, कारण माणसं सगळी झोपून गेली. आणि हे मात्र बरकंदार आणि शिकारी तिथे दबा धरून बसलेले होते. वाघ एक्सपेक्टेड जसं होतं, म्हणजे अपेक्षेप्रमाणे वाघ आला शिकार खाण्यासाठी, म्हणजे मेलेली शिकार पुन्हा खाण्यासाठी घेऊन जाण्यासाठी. तर वाघ आला आणि गाईच्या इथे आला आणि पहिला त्याने चावा गाईचा घेणार, तेवढ्यात बरकंदाराने टॉर्च वाघावर मारली. हेड टॉर्च असायची, म्हणजे डोक्यावर लावण्याची. हेड टॉर्चचा मोठा फोकस वाघावर मारला. वाघाने वळून बघितलं, त्याने झटकन बंदूक लोड केली आणि बंदुकीचा चाप ओढला, म्हणजे गोळी मारण्यासाठी चाप ओढला. तर नुसताच आवाज आला, खट खट असा जशी आवाज आला तेव्हा वाघाला समजलं, अरे की मला फार मोठं इथे डेंजर आहे, माझा जीव धोक्यात आहे. म्हणून वाघाने काय केलं, आला तसा हळूहळू त्याच पावली परत जंगलात निघून गेला आणि नंतर मग मोठ्या मोठ्या उड्या मारत लांबवर निघून गेला. आणि आता हा बरकंदार एवढा फॉरेनहून आणलेली बंदूक आणि अतिशय एक्सपर्ट, मग झालं काय, गोळी काही उडालीच नाही, गोळी काही गेलीच नाही आणि आवाज पण नाही, फक्त आवाज झाला खाटखाट. तर काय झालं, ती नवीन बंदूक आणलेली होती, त्या नवीन बंदुकीला सेफ्टी क्लच होता, सेफ्टी लॅच होतं, म्हणजे चुकून गोळी उडून जाऊ नये म्हणून. आणि ह्या वाघ बघितल्यावर त्या धावपळीत त्या धावपळीत त्याने सेफ्टी लॅच पुढे करण्याचं, म्हणजे ते रिलीज करण्याचं भान त्याला राहिलं नाही आणि त्याने अशीच बंदूक वापरली आणि त्याने चाप ओढला आणि खाटखाट आवाज झाल्यावर वाघ आल्या पावलाने निघून गेला आणि समोर सावज आलेलं निघून गेलं. बंदुकीतून गोळी काही उडाली नाही आणि यांची नवीन बंदूक, म्हणजे इक्विपमेंट असलं तरी ते वापरायला तुम्हाला काही ना काहीतरी ट्रेनिंग जास्त घ्यावं लागतं, हे याच्यावरून दिसून येतं. आणि त्यावेळी आता वाघ जर तुमच्या घरीच येत असेल तर एवढं काही हे नसे, चुपचाप लोक त्याला बंदोबस्त करीत असत आपापल्या मार्गाने. पण आता मात्र वाघ आला तर ते जंगलातले अधिकारी, फॉरेस्ट ऑफिसर आणि वाघ मारायला आता बंदी आहे, कारण वाघ सगळ्या जंगलातून निघून गेलेले आहेत आणि त्यांची संख्या जवळजवळ शून्यावर पोचलेली आहे. तर अशी ही जांभळ गाईची गोष्ट मी तुम्हाला सांगितली. तर शीर्षकाचं नाव होतं जांभळ आणि जांभळ हे त्या गाईचं नाव होतं. तांबूस रंगाची गाय होती आणि आम्ही जीवापार गुरांवर प्रेम करत असू आणि त्यातल्या त्या त्या जांभळ गाईवर माझं फार प्रेम फार प्रेम होतं आणि मी त्या गाईच्या गळ्याला मिठी मारून ओक्साबोक्शी त्या दिवशी खूप रडलो आणि नंतर मला माझ्या आईने, आप्पानी घरी आणलं आणि मला पुष्कळ समजावलं आणि माझी समजूत काढली. तर मंडळी, तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली? ही आता दुसरी एक गोष्ट आहे वाघाची, ही कशी वाटली ती जरूर कळवा आणि तुमच्याकडे सुद्धा अशा काही आठवणी असतील तर जरूर मेसेजमधून मला कळवा. बाय.